रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याकडे आजकाल उथळ ज्ञानाला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. 4 पुस्तकं वाचली, 4 व्हिडिओ पाहिले, 4 डायलॉग मारले, 4 अभंग पाठ केले, 4 भाषणं केली, 4 कीर्तनं केली, 4 प्रवचनं केली, म्हणजे जगातील सगळं ज्ञान प्राप्त झालं असा आविर्भाव अनेक लोकांमध्ये येतो. मित्रांनो, या देशातील सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक प्रश्न समजण्यासाठी तुम्हाला अगोदर श्रवण भक्ती सर्वात महत्त्वाची आहे. श्रवण भक्तीसोबतच वाचन, मनन, चिंतन या गोष्टी अत्यंत अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, माणसाला देवाने तोंड दिलेलं आहे आणि त्या तोंडातून बोलायचं काही अवघड नाही, परंतु आपण काय बोलतो याचं सामाजिक भान असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे बोलताना आपलं बोलणं हे निरपेक्ष असायला हवं. कोणत्याही पक्षाची कोणाचीही बाजू न घेता, जसं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा राजर्षी छत्रपती शाहू महाराज असतील, यांनी कधीही कोणाची बाजू घेतलेली नाही. सर्वांचा समान दृष्टीने विचार त्यांनी केला. सर्वाभूती समदृष्टी हा विचार त्यांच्याकडे होता. परंतु आजकालच्या विचारवंतामध्ये हा विचार तुम्हाला कुठेही पाहायला भेटत नाही. मित्रांनो, काल वर्धा येथे ओबीसी बांधवांची सभा होती. त्या सभेला माननीय छगन भुजबळ साहेब जाणार होते. अचानक दुपारी 4 वाजता म्हटलं छगन भुजबळ साहेब काय बोलत आहेत ऐकावं, तर बातमी आली की छगन भुजबळ साहेब जाणार नाहीत. कारण काय, तर खुर्च्या रिकाम्या. याचं मुख्य कारण म्हणजे ओबीसीतील फार मोठा घटक मराठा समाजासोबत जोडला गेलेला आहे आणि त्या समाजाची अशी भावना आहे की मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि ते सुद्धा कुणबी म्हणून आणि 50%च्या आतमध्ये. परंतु मी छगन भुजबळ साहेबांना सर्च करता करता मला सापडलं कराळे मास्तरांचं भाषण त्या स्टेजवरचं. मित्रांनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून फेमसला आलेलं नाव म्हणजे कराळे मास्तर. त्यांच्याबद्दल मलाही आदर आहे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराने ते चालतात, त्याबद्दल माझ्या मनात कसलाही मतभेद नाही. त्यांची अनेक भाषणं मी स्वतः ऐकलेली आहेत. परंतु त्या वर्ध्याच्या सभेमध्ये त्यांनी जे भाषण केलं ते भाषण पूर्णतः तर्कहीन भाषण होतं, ज्या भाषणाला कसलाही आधार नव्हता. यावरून या माणसाचं ज्ञान हे किती उथळ आहे हे पाहायला भेटलं. याचा अर्थ असा नाही की मला फार ज्ञान आहे किंवा मला सगळं काही माहीत आहे असा सुद्धा अर्थ काढू नका. मित्रांनो, ज्ञान म्हणजे समुद्रासारखं आहे आणि आपण प्रत्येक जण त्या समुद्राच्या पाण्यातील एक थेंब सुद्धा नाही. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या कराळे मास्तरांना माहीत आहेत, ज्या मला माहीत नाहीत. ज्ञानामध्ये इतकी विविधता आहे, सखोलता आहे, की जगातील कोणताच व्यक्ती ज्ञानाने परिपूर्ण होऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, जगामध्ये अशी काही मोजकीच माणसे होऊन गेलेली आहेत किंवा असतात ज्यांनी या समुद्राचा तळ गाठलेला असतो, जे या समुद्रामध्ये मनसोक्त पोहलेले असतात आणि ज्ञानाने समृद्ध झालेले असतात. अशा मोजक्या नावामध्ये असणारं नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. त्यामुळे मित्रांनो, माझ्या या व्हिडिओकडे कराळे मास्तरावर मी टीका करत आहे अशा अर्थाने अजिबात घेऊ नका. मला माहीत आहे माझ्यापेक्षा 10 पट 100 पट ज्ञान त्यांच्याकडे जास्त आहे, परंतु त्यांनी जे मुद्दे मांडले ते अत्यंत चुकीचे मांडलेले आहेत. तमिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे, परंतु हे आरक्षण केव्हा होतं, इंदिरा साहनी खटला कधी झाला याची कसलीही मांडणी त्यांनी केलेली नाही. मित्रांनो, इंदिरा साहनी खटल्याचा निकाल हा लँडमार्क जजमेंट आहे, जे बदलता येणार नाही. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा तीच भूमिका होती. इंदिरा साहनी खटल्यामध्ये जो निकाल दिला गेला तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेला अनुसरून होता. हे कराळे मास्तर का सांगत नाहीत? मित्रांनो, कसल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण हे 50%च्या वर देता येणार नाही. मित्रांनो, जे 10% EWS आरक्षण आहे त्याला आरक्षण म्हणता येणार नाही. आणि जर कोणी त्याला आरक्षण म्हणत असेल, जर त्याला छगन भुजबळ साहेब आरक्षण म्हणत असतील, जर त्याला प्रकाश शेंडगे साहेब आरक्षण म्हणत असतील, तर त्या लोकांनी ते घ्यावं. ते लोक ते का घेणार नाहीत याचा विचार करा. मित्रांनो, दुसरा मुद्दा कराळे मास्तरांनी जो मांडला की ओबीसींची संख्या ही 52% आहे, 100% ओबीसींची संख्या 52% आहे, परंतु ती संपूर्ण देशामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये नाही. मित्रांनो, हा मुद्दा मी कराळे मास्तरांना सांगावा एवढे ते लहान नाहीत. ते ज्ञानाने वयाने माझ्यापेक्षा 100% मोठे आहेत, परंतु अशा माणसाने असं विधान करावं यावरून कुठंतरी त्यांच्या मनामध्ये एक पक्षपातीपणा दिसून येतो. मित्रांनो, अशा ज्ञानी माणसाने, अशा समजदार माणसाने भूमिका घेताना ही वास्तवाला धरून, ही रियालिटीला धरून, ही तथ्याला धरून असायला हवी. मित्रांनो, बांठिया आयोग काय सांगतो? मित्रांनो, स्वतःच्या ट्युशनमध्ये आकड्याचं विश्लेषण करणारे कराळे मास्तर सरकारी आकडे काय सांगत आहेत याकडे का दुर्लक्ष करत आहेत? खोटंच खोटं पण किती मोठं अशी जी कराळे मास्तरांची भूमिका आहे, अशी भूमिका ही शिवराय फुले शाहू आंबेडकर या महामानवांचं नाव घेणाराला शोभत नाही, हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. मित्रांनो, जो कोणी म्हणतो की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या किंवा आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, याचा स्पष्ट आणि एकच अर्थ समजा की तो मराठा आरक्षणाचा सर्वात मोठा विरोधक आहे. याच अनुषंगाने मी जाहीरपणे सांगतो की कराळे मास्तर सुद्धा मराठा आरक्षणाचे विरोधक आहेत. म्हणजे आमचा वाटा जिथं आहे, आमचा हिस्सा जिथं आहे, ते घेऊ नका आणि तिकडं जा जिकडं नाही तिकडं, आणि पुन्हा म्हणायचं वरतून आमचा विरोध नाही. ही दुटप्पी भूमिका घेणारे माणसं हे सर्वात जास्त खतरनाक आहेत. मित्रांनो, हा वैचारिक वाद आहे, हा वैचारिक संघर्ष आहे. ते सुद्धा महामानवांना मानतात, साधू संतांना मानतात, पुरोगामी विचारधारेला मानतात, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही संदेह नाही. परंतु आपण कोणतीही भूमिका घेताना त्यामध्ये जातीपातीचा विचार करू नये, यथार्थ भूमिका घ्यावी, वास्तवाला धरून भूमिका घ्यावी, आकडे काय सांगतात, ग्राउंड रियालिटी काय आहे याला धरून भूमिका घ्यावी. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून कराळे मास्तरांना सांगणं आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.